ज्योत से ज्योत जगाते चलो. मला वाटतं हे साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत उभा करण्यासाठी हातात हात घेऊन आपण एक संघ काम करणं काळाची गरज आहे. आणि म्हणून आज आपल्या पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवत एक वैभवशाली इतिहास जपत प्रगतीची नवनव शिखरे पादांकृत करण्याचा निर्धार आज आपण करतोय. आणि म्हणून हा तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयाचा श्वास आहे. झेंडा आमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती, जुळती आमुच्या मधली नाती, एक नाद गरजतो भारता, तुझा आम्हा अभिमान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. आणि म्हणून खरं तर कवी श्यामलाल गुप्तांनी देखील या तिरंग्याचं वर्णन करत असताना हा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, आणि तो उंच ठेवण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्यावर आहे. म्हणून आन देश की शान देश की, देश की हम संतान है, तीन रंगों से रंगा तिरंगा अपनी ये पहचान है. मला वाटतंय ती पहिचान, आपली ओळख ही प्रत्येक भारतीयांची आहे. आणि म्हणून भारताची अस्मिता, आन बान आणि शान असणारा हा तिरंगा जगातील प्रत्येक भारतीयांना आज मनापासून अभिमान वाटतोय. खरं तर आमचा तिरंगा हा तीन रंगांचा भारताच्या वैभव संपन्नतेचा आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. आणि म्हणून आपल्या तिरंग्याकडे प्रत्येक भारतीय ज्या वेळेस पाहत असतो त्यावेळेस भगवा, केशरी, पांढरा, हिरवा या तीन रंगांचा झेंडा खरं तर या आणि मधल्या पांढऱ्या रंगामध्ये निळ्या रंगाचं हे 24 आऱ्यांचं अशोक चक्र 24 तास आम्हाला गतिमान राहा असा संदेश देत असतं. आणि म्हणून सर्वात वरचा जो आम्हाला भगवा केशरी रंग सांगतोय तो धैर्य आणि त्यागाचं प्रतीक आहे. मध्यभागी जो पांढरा रंग आम्हाला दिसतो तो शांती आणि प्रकाशाचा, त्यागाचा आणि पवित्रतेचा बोध देणारा आहे. आणि हिरवा रंग आम्हाला निष्ठा, समृद्धी आणि निसर्गाशी आणि भूमीशी एक नातं दर्शवणारा रंग आहे. आणि म्हणून आम्हाला या तीन अशा तिरंग्याबद्दल खरं तर झेंडा हा आम्हाला अत्यंत प्रिय आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की झेंडा आमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. खरं तर या देशाची पवित्र माती, जुळती आमुच्या मधली नाती, एक नाद गरजतो भारता, तुझा आम्हा अभिमान, तुझा आम्हा अभिमान. मला वाटतंय तो अभिमान आज आपल्या प्रत्येकाच्या अंतकरणात आहे. आणि म्हणून कवी मोहम्मद इक्बाल आपल्या देशाचं वर्णन करत असताना नेहमी सांगायचे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है उसकी वो गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. मला वाटतो तो प्रत्येक भारतीयाला भारत आपला वाटतो. खरं तर या ओटानी चुंबन घ्यावी हजारदाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावे इथल्या जगण्यावरती. अरे या मातृभूमीच्या रक्षणासाठी प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांना आपलं बलिदान दिलं. आणि म्हणून आन देश की शान देश की, देश की हम संतान है, तीन रंगों से तिरंगा ये अपनी पहचान है, ये अपनी पहचान है. आणि ती पहचान आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये प्रत्येक भारतीयाला कायम लक्षात राहणारी आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं या भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय.